Super eight मित्रांनो, सुपर एटमधील भारताचे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. सुपर एटमधील भारताचे नवीन वेळापत्रक आता जाहीर झालेलं आहे. यामध्ये किती मॅचेस असणार आहेत, या मॅचेस कोणासोबत होणार आहेत आणि कोणत्या स्टेडियमवरती किती तारखेला होणार आहेत, संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नवीन टीम असणार आहे, नवीन मैदान असणार आहे. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, भारताची टीम सुपर एटमध्ये ग्रुप एमध्ये आहे. ग्रुप एमध्ये भारतासोबत भारताची team South Africa, West Indies आणि झिम्बाब्वे या चार टीमा सुपर एटमध्ये भारताच्या टीमसोबत आहेत. तर ऑस्ट्रेलियाची टीम बाहेर पडल्यामुळे झिम्बाब्वेची टीम सुपर एटमध्ये क्वालिफाय झालेली आहे आणि झिम्बाब्वेची टीम भारताच्या ग्रुपमध्ये आहे. तर संपूर्ण सुपर एटचे वेळापत्रक आपण पाहूयात. तर सुपर एटमधील भारताचा पहिला सामना बावीस फेब्रुवारीला अहमदाबादच्या स्टेडियमवरती साऊथ आफ्रिकेविरुद्ध होणार आहे. तर साऊथ आफ्रिका विरुद्ध भारत हा बावीस फेब्रुवारीला अहमदाबाद या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर सुपर एटचा दुसरा सामना भारत विरुद्ध झिम्बाब्वे हा सव्वीस फेब्रुवारीला चेन्नईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर सुपर एटमधील भारताचा तिसरा सामना वेस्ट इंडिज विरुद्ध एक मार्चला कोलकाताच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. सुपर एटमध्ये भारतात एकूण तीन सामने होणार आहेत. यामध्ये वेस्ट इंडिज, झिम्बाब्वे आणि साऊथ आफ्रिका या तीन टीमासोबत भारताचे सामने होणार आहेत. तर या नवीन टीम असणार आहेत. तर सुपर एटमधून भारताला जर सेमीफायनलमध्ये क्वालिफाय करायची असेल तर तीनपैकी दोन सामने तर जिंकणे भारताला गरजेचे आहे. तीनपैकी तीन सामने जिंकले तर बेस्टच आहे, परंतु तीनपैकी दोन सामने तर भारताला जिंकावे लागतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सुपर एटमधून सेमीफायनलसाठी पात्र ठरेल का? सुपर एटमध्ये भारताची टीम किती मॅचेस जिंकू शकेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.